जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवांनो भगिन आणि मातांवर मला कल्पना आहे की या रेडोरंटच्या उन्हामध्ये तुम्ही बराच वेळ माझी वाट पाहतात अजून जेवढा पण नसाल तुम्ही नाही ना तर काय बोलायचं तुमच्याशी मी तर आवाक होतो की अशी वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं लाभणं हे केवढं मोठं भाग्य आहे म्हणजे आता हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकार आहे ते त्यांच्या कार्यक्रमाला जेवणा खाण्याची सोय करतात तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या पडतात आणि माझ्याकडे न जेवता खाता पिता घर रणरणच्या उन्हामध्ये सगळे थांबता मी तुम्हाला खरोखर दंडवत घालतो भाजपवाल्यांची आहे <laughs> एवढं सगळं करून उद्धव ठाकरेला एकटा पाडण्याचा प्रयत्न करून हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही नाहीये की उद्धव ठाकरे एकटा नाहीये उद्धव ठाकरेच्या सोबत अख्खा महाराष्ट्र आहे आणि <laughs> अख्खा महाराष्ट्र हेच माझं कुटुंब आहे ज्याप्रमाणे मी करोना काळामध्ये एक संकल्पना दिली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी करोना काळात तर मुख्यमंत्री होतो तेव्हा माझ्या महाराष्ट्राच्या कुटुंबाची जबाबदारी मी घेतलीच होती पण आता हुकुमशाही विरुद्धच्या लढाईमध्ये सुद्धा माझ्या महाराष्ट्राची लढाई मी कुटुंब प्रमुख म्हणून घेत आहे जे मी करतोय त्यांना तुमची मान्यता आहे ना तर तुम्हालाही वाटतं मी बाळासाहेबांचे विचार सोडले आपला भगवा झेंडा आज खरा भगवा आहे ना शिवसेना आपली एका मेंध्याची आहे मग मेंदे कोण आहे आणि इथे इथून निवडून गेलेला खासदार कोण आहे मग आता त्याला परत तिकीट मिळणार आहे का आणि समजा निर्लयाच्या तिकीट दिलं तर तुम्ही निवडून देणार आहात का मला गोष्ट भाजपात गेलं तर कसा भाव मिळतो ते परवा अशोक चव्हाण गेले भाजपमध्ये लगेच राज्यसभा गगदार गेले त्यांना मंत्री पद दुसरी तुम्ही काय घोषणा देतात पन्नास खोके ओके आणि माझ्या अन्नदात्याला काही नाही हे असं नायक सरकार दिल्लीत काय आणि महाराष्ट्रात काय परत निवडून देणार या विभागामध्ये मी आता कालपासून फिरतोय प्रचंड स्वागत सगळीकडे चालले तसं पाहिलं तर या काही आपल्या सभा नाही आहेत मी जनसंवादाच्याऐवजी मी कुटुंब संवादाचं नाव दिले कुटुंब संवाद मी हे माझं कुटुंब आहे सभेसाठी मी पुन्हा येणार आहे निवडणुका जाहीर झाल्यावर मोठमोठ्या सभा होतात त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्या तरी शहरामध्ये होतात तुमच्यापैकी सगळ्यांना तिकडे काही येता येणं शक्य होत असं नाही म्हणून म्हटलं चला आपण यांच्या घरी जाऊया तर सरकार आपल्या दारी ते वेगळं पण मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि घरामध्ये जे तुम्ही स्वागत करताय खरंच भारावून जातो एवढी पुष्प वृष्टी करताय मी मगाच्या सभेत सुद्धा सगळ्यांना हात जोडून दिलगिरी व्यक्त केली की सगळ्यांनाच फोटो काढायचे सोबत गुच्छ द्यायचेत शालू द्यायचे आहेत पण वेळेच सगळं एकूण नियंत्रण बघितल्यानंतर ह्या गोष्टी काही होणार नाहीत पूर्ण पण थोडं जरा माफ समजून घ्या पण नंतर मात्र मी नक्की येणार आहे ते केवळ तुमच्या बरोबर फोटो काढायला येईल ते म्हणजे विजयाच्या सभेला येईन तेव्हा आता भारतीय जनता पक्षाचं जे काय राजकारण चाललंय मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही अख्खा महाराष्ट्र आज हरपळतोय दुष्काळाच्या झाडा लागायला लागल्यात बरोबर ना पलीकडच्या सोलापूर मध्ये असेल किंवा आणखी महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा असेल किंवा इथे सुद्धा असेल आजच अजून फेब्रुवारी अर्धा नाही झाला टँकरनी पाणी पुरवठा होतोय कोपरगाव मध्ये आठ दिवसातून एकदा डाळ मिश्रित पाणी येत आहे सगळीकडे ही झालेत हे सालेत अंगणवाडी सेविका संपावरती आहेत आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत एक तरी मंत्री आला बोलला शेतकरी आज आत्महत्या करतायत कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं सरकार आमच्या दारी म्हटल्यानंतर तुमच्या दारी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवत आहे अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत दाखवतय मग कोणाच्या दारात जात आहे भांडुलदारांच्या का तुमच्या दोस्तांच्या मोदीजींच ठीक आहे हो दर पाच वर्षांनी येतात रडतात बाईलवर बेहनो अरे ओम केले काम करूंगा गा मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं आता सांगते की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा सा। आहे मग दहा वर्ष काय गव दुखत होते सगळे मंत्री तुमचे दहा वर्ष केलं काय दहा वर्ष तुम्ही जे केलं तेच तुम्ही आता पुन्हा आमच्या लोकांना भुलवून पुढच्या पाच वर्षात करणार काय करणार बाय और बेनो केलं की तुम्ही भूलता अरे मला और बहिणू म्हणाला मग रडतात काहीतरी सांगून रडल्यानंतर मग महिला म्हणतात की अरे बिचारा रडतोय घ्यायला मत पण एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बसा बोमलत हे यांच्या सगळ्या मित्रांच्या मागे लागणार सुटाबुटातले जे मित्र आहेत त्यांचे किसे भरणार म्हणजे कष्ट तुमचे मत तुमची तुमचं फक्त मत पाहिजे पण किंमत बसताना त्यांची सगळे काय कर्ज बिरले असतील ते माफ करतील पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी दोन लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं होतं पीक कर्ज बघा मी बोलल्यानंतर टाळ्या बाजूला म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला हा असा आपला उघडा कारभार आहे हा आपला उघडा कारभार आहे मी कुठेही चोरी मारी केलेली नाही आणि खोटं बोलत नाही पण मोदीजीने मग दहा वर्षात केलं काय जे काही वचन गेलं होतं ते प्रत्येक सभेत आवर्जून सांगतो कारण तुम्हाला नव्या शब्दात तर पुन्हा तेच वचन किंवा थाप पाहतील तुमच्या लक्षात आहे आजचे दिन आहे पण लक्षात तरी आहे का मी विचारल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे आजचे दिन तर आलेच नाही आजच्या द्यान जर तुम्हाला तुलना करायची असेल तर दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस गॅस सिलेंडरची किंमत काय होती डिझेलची किंमत काय होती पेट्रोलची काय होती तुम्हाला सोयाबीन दे वगैरेचे वगैरे आहेत त्यांना विचारा की सोयाबीनला तो काय तेव्हा भाव मिळत होता दहा वर्ष किती वाढला कापसाचा भाव किती वाढला माझा तापूस पिकवणारा शेतकरी जिथे तापूस पिकवतात त्यांना जाऊन विचारा की अरे हमी भाव जारी झाल्यानंतर तू खरेदी केंद्रात का जात नाहीस त्याचं खरं कारण असं आहे की विदर्भामध्ये या व्यापाऱ्याने आता एक नवीन तुम्ही काढले सरकारने हमी भाव जाहीर केला आणि असा एक कायदा केला की हमी भावापेक्षा कमी किमतीत जो कापूस खरेदी करेल त्याच्यावरती गुन्हे दाखल करू मग काय करायचं पण व्यापारी तिथले जे कापूस खरेदी करणारे व्यापारी आहेत त्यांनी काय डोकं चालवलं शेतकऱ्याकडे जायचं चा। आणि त्याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्यायचं की जरी हमी भाव एवढा असला तरी त्यापेक्षा कमी दरात या भावामध्ये मला याला कापूस विकायला माझी हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर कोणी कोणावरती गुन्हा दाखल करणार कोण कोणावर करणार असं हे लुटणार सरकार आहे मग एक धोरण जाहीर करायचं पण त्या धोरणाला पैवाट पण काढून ठेवायच्या हमी भावाबद्दल मोदीजींनी जे जी एक आश्वासन दिलं होतं दोन हजार चौदा साली की प्रत्येक पिकाचा एकरी खर्च किती येतो तो, तो आम्ही काढू सोयाबीन पिकवत आहे तूर पिकवत आहे मका पिकवत आहे काय असेल ते असेल कापूस असेल काही असेल मग त्या शेतकऱ्यांना विचारायचं की बाबा तुझा शेत किती आहे या एवढ्या अकराला तुला किती खर्च झाला मग तो खर्च तो लिहून काढायचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम ही मिळवायची आणि जो आकडे येईल ती हमीभाव म्हणून शेतकऱ्याला त्याचा हमीभाव द्यायचा अरे अशाच टाळ्या तुम्ही वाजवल्या आणि फसलात तेव्हा टाळ्या वाजवल्या आता कृपा करून वाजवू नका आता कपड्यावरती हात मारलाय शेतकऱ्यांनी कारण आता कुठे मी भाऊ आज तुम्ही इथे अनेक जण शेतकरी आलेला आहात असेच हजारोच्या संख्येने शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती धडकले तुम्ही पाहिलं का नाही बघता ना कसं स्वागत जसं तुम्ही आज माझं फुलांनी स्वागत केलं मोदी सरकार त्यांचं कसं स्वागत करत म्हणजे आमची मैदानी तोफ वेगळी पण तिकडे पाण्याच्या तोफा तयार ठेवल्यात मध्ये अडथळे खेळ असलेलं सैनिक निमलष्करी दल पोलीस सगळ्यांना बंदुका घेऊन तयार ठेवलेले अश्रू गोळे सुद्धा फोडतायत मी त्यांना मोदींना तेच विचारतो की एवढा निर्लज्ज कारभार करू नका तुम्ही जे शेतकरी आधीच रडतायत ज्यांच्या डोळ्यामध्ये आजच अश्रू आहेत तुमच्या अश्रूधोराच्या नळकांड्या फुटण्याच्या आधी ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात त्या पहिल्या पुसा त्या पुसा मग अश्रुधून मारा पण बेगुमानपणाने सगळं चाललेलं आहे आणि सगळं करून एकदम कसं सोहेर सुतक असं घेऊन सुतक नाही सोडवत घेऊन असं सोजपणाने उभं राहायचं तुमच्या समोर आणि मग भाईवर बहिणो करायचं अमित शहा जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही मोदीजी जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही जर दहा वर्षामध्ये तुम्ही यांचं सगळं कोट कल्याण केलं असेल तर शेतकऱ्याला भेटण्याच्या आधी न भेटण्यासाठी त्यांच्या आणि तुमच्यामध्ये या भिंती का उभ्या करताय मी आलो ना शेतकऱ्यांना भेटायला मी मध्ये येऊन उभारतो बोला माझ्याशी शेतकऱ्यांनी मला खात्री आहे मला आत्मविश्वास आहे मी कोणते पाप केलेलं नाही मुख्यमंत्री म्हणून मला जे जे काही करता येणे शक्य होतं ते मी केलं आणि यापुढे सुद्धा आपलं सरकार आल्यानंतर सुद्धा जे शेतकऱ्यांसाठी करणं योग्य असेल आणि करायची गरज असेल तर मी केल्याशिवाय राहणार नाही सारी गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झालो अनपेक्षितपणाने कोणालाही माहिती नव्हतं मलाही माहिती नव्हतं मला मुख्यमंत्री पद स्वीकारावं लागेल तुमच्यापैकी कोणीतरी माझ्याकडे कर्जमुक्तीची मागणी केली होती केली होती पण मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात तुम्ही कोणी न मागता कर्जमुक्तीची मागणी किंवा मागणी नसताना मी कर्जमुक्तीची घोषणा केली आणि मी कर्जमुक्ती करून दाखवली हे मी ठामपणाने सांगतो <laughs> आपत्ती काळामध्ये सुद्धा सरकारने मदत केली होती की नव्हती आता सुद्धा अवकाळी पाऊस झालाय मराठवाड्याच्या त्या बाजूला नेमका अशोक चव्हाणांच्या बाजूला म्हणजे जसं भाजपामध्ये का काँग्रेसचा नेता गेला अवकाळी पाऊस अवकाळी पडलाय पा। नेता <laughs> अवकाळीच पाऊस पडायचा ना अनपेक्षित पडलेला पाऊस तसा अनपेक्षित त्यांच्या पदरात पडलेला पड़ धोडणा नेणार ने त्या काळामध्ये तरी मोदीजी आले नाहीत एक पैशाची मदत केंद्राने आपल्याला केली नाही आणि आता वारंवार महाराष्ट्र मध्ये येत आहेत महाराष्ट्र मध्ये येऊन तुमच्या सगळ्यांना फसवण्याचा एक धंदा करून बघताय म्हणजे ज्या धरणासाठी निळवंडे धरण असेल आणखीन कोणती धरणं असतील पाणी पुरवठ्याच्या योजना असतील आपलं सरकार असताना आपण जे काही निर्णय घेतले होते आपण जे काही पैसे तिथे मंजूर केले होते ती काम करोना काळात सुद्धा आपण चालू ठेवली हो म्हणून आता मोदीजी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकताय म्हणून करू शकताय असं आम्ही म्हणत नाही की आम्ही काम केलं आम्हाला श्रेय द्या नाही जनतेचं काम आहे आणि आम्ही पैसे दिले म्हणजे कोणी दिले पैसे मोदी सरकार म्हणून ज्या काही योजनेच्या तर फिरतायत मोदी सरकारच्या योजना मोदी सरकारच्या योजना कोणाच्या या योजना आहेत भारत सरकारच्या योजना आहेत आणि सरकार जेव्हा पैसे देतं तेव्हा सरकार त्याच्या खिशात पैसे देत नाही तर तुमच्याच तुमच्याचकडनं मिळवलेले कराच्या रूपाने असलेले पैसे त्या करात सरकार तुमच्यासाठी योजना करत असतं पण ती योजना मंजूर करायला सुद्धा दिलदारी लागते मी असं कधी विभागणी केली नाही जसं आज त्यांनी केलेलं की शिवसेनेचे जे आमदार निंदे गटात गेले त्यांना विकास निधी मंजूर पण माझ्यासोबत शंकरराव सारखे जे कट्टर राहिलेत त्यांना विचारा तुमच्याकडे किती विकास कामाला निधी दिलेला आहे हे असं पाप आम्ही नाही केलं जनता ही कोणी असली तरी आमची आहे महाराष्ट्राची आहे भले ते त्यांनी दिली असतील मत कोणाला पण ते माझ्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांचे सुद्धा आशीर्वाद मला मिळाले पाहिजेत आणि मी राज्यकर्ता आहे मी राज्यकर्ता मी भेदभाव करणार नाही आणि ही शिकवण आपल्याला हिंदू हृदय सम्राटन दिली होती आज जो काही ससेमिरा ईडी सीबीआय इन्कम टॅक्स आणि पोलिसांच्या माध्यमातून शिवसैनिकांच्या मागे लावला जातोय जुन्या जुन्या केसेस काढताय तुम्ही काय सलून काढले जुन्या केसेस काढायला त्या सगळं वाले झालं की काय केसेस काढायला मग आमचं सरकार येऊ द्या मग आम्ही असं काय तुमचा हवाम करतो ना बरोबर की तुमची तुमच्या सगळ्या सगळ्या केसेस करतो एक केस म्हणजे गुन्हेगारीच्या सगळ्याचा आम्ही पाडा वाचू पण शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला मनोर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते दोघांना बोलून मी स्वतः साक्ष आहे दोघांनाही सांगितलेलं मनोर जोशीना ते पंत म्हणायचे आणि गोपीनाथ रावांना अरे गोपीनाथ म्हणायचे माझ्यासमोर सांगितलं होतं मनोर सिंना पंत तुम्ही आता मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस आपलं सरकार आहे काँग्रेसच्या विरोधात आपण लढतो आहोत आपल्या विरुद्ध आंदोलन होतील काँग्रेसची लोक आता काँग्रेसची लोक आपल्या सोबत आहेत पण तेव्हा विरोधात होतो काँग्रेसचे लोक येतील आंदोलन करतील मोर्चे काढतील एक सुद्धा लाठी त्यांच्यावरती उघडली जाता कामा नाही कारण भले ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा ते सगळे तरुण माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत त्यांना लाठीमार करून लोळ पांगड करायचं नाही अरे याला म्हणतात दिलदारी आता संजय राऊतचं नाव घेतलं ते टाळ्या वाज होतो तुम्ही का संजय राऊत जाऊ शकला नसता भाजपात पण तो तुरुंगात गेला कारण तरी काही पाप नाही केलेलं त्याला सुद्धा माहिती आहे त्याच्यावरती सुद्धा दबाव मांडला होता आज सुद्धा आपल्याकडे जे लढतायत आहेत अगदी वायकर असतील आणखीन कोणी त्यांना पण मुदत दिले की अमुक दिवसांमध्ये तुम्ही भाजपात या तर तुरुंगात जा ठीक आहे मी त्या की थोडे दिवस राहिलेत तुम्ही माझ्या लोकांना छळाल तर त्या अधिकाऱ्यांसुद्धा मी तुरुंगात टाकेन उद्या हो टाकेन अन्याय सहन नाही करणार आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र अन्याय विरुद्ध वाढ करणारा हा महाराष्ट्र आहे आम्ही कोणावरती अन्याय करणार नाही पण तुम्ही आमच्यावरती अन्याय कराल तर तुम्हाला आम्ही जागेवर ठेवणार नाही ही, ही शिवरायाची शिकवण घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत <पाली> नुसतं तुमच्या कायदा आहे मला आज वाटलं तशी वाढत असाल पण तुमचे दिवस भरले तुमच्या कर्माने तुमचे दिवस भरलेले आहेत जे गृहमंत्री आहेत मग ते देवेंद्र त्यांचं नाव आता जनतेनेच ठेवलंय फोडणवीस नाही तरबूज <दवस्ति> तर तुम्ही म्हणता पण दुसऱ्याचे घर फोडतात कारण यांच्या घरामध्ये काही निर्माणच झालेलं ना विचार ना आदर्श काही नाही जे केलं भाजपामध्ये खात्री पटलेली आहे की हे नादान भाजपवाले मोदींचं स्वप्न काय कर पूर्ण करू शकत <laughs> नाही म्हणून त्यांना पडके लागतात उपरे लागतात बाजार बुंडगे लागतायत बरं मोदीजींचं स्वप्न पडायला मोदीजी झोपतात तीन तास मग स्वप्न कधी पडत आणि त्यांचं स्वप्न अशोक रावांच्या स्वप्नात कधी येतं पण अशोक रावांना स्वप्न पडत असेल कदाचित सांगता येत नाही कारण हर्षवर्धन पाटील जे आहेत माहित आहे ना परिकडचे इंदापूरचे त्यांनी एक दोन वर्षापूर्वी एका कार्यक्रमात सांगितलं आता बिडी काय ना बघा आता शांत झोप लागते म्हणजे तिकडे झोपा करायला गेलेत हे सगळे झोपा करायला गेलेले आहेत आणि आपल्याकडचा गद्दार सुद्धा झोपलेलाच होता झोपा काढायला गेलेला आहे पण स्वप्न पडू शकतात माझा शेतकरी झोपू शकत नाही त्याला स्वप्नच पडत नाही शेतकऱ्याला काळजी आहे की माझं कर्ज मी फेडू कस मग तो शेत जमीन घाण टाकतो बैल जोडी टाकतो घर गहाण टाकतो पत्नीचं मंगलसूत्र घाण टाकतो आणि तो झोपला तर त्याच्या स्वप्नामध्ये तो सावकार केव्हा तो बँकवाला येतो मोदीजी सांगा यांचं स्वप्न जे आहे हे यांचं स्वप्न तुम्ही कधी पूर्ण पूर्ण करणार आहात नुसतं स्वप्न दाखवून देश नाही चालत जी जागे जिथे जाते शेतकरी आहेत जो अन्नदाता आहे दिल्लीमध्ये येणाऱ्या अन्नदात्यावरती त्यांच्याच मुलाला सैनिक असतील पोलीस असतील ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत त्या अन्नदात्यावरती बंदुका रोखणार हे नादान केंद्र सरकार आपल्याला पहिलं खाली खेचावं लागेल आणि मला खात्री आहे या उन्हामध्ये तुम्ही आलात आणि नुसतं येऊन बसलं नाही तिकडे एक सुद्धा माणूस भाड खाऊ नाहीये मला खात्री आहे का रे कोणी भाड्याचा माणूस सगळे भाडोत्री आणि भाडकरी तिकडे आहेत भा, भेकर आणि भाकर लोक तिकडे आहेत माझ्याकडे ते जिवंत रसरस्ते आणि लढाऊ शिवरायाचे मावळे आहेत आणि तुमच्या जोरावरच ही माझी नाही तर तुमची लढाई लढाईला मी मैदानात उतरलेलो आहे या लढाईमध्ये तुम्ही साथ देणार आहात की नाही एवढं सांगा एकदा नक्की मग उद्या जेव्हा लोकसभा येईल पहिली विधानसभा येईल मला प्रचाराला इथे येता आलं नाही तरी सुद्धा तुम्हाला इथून आपल्या महाविकास आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार लोकसभेत पाठवावा हो लागेल आणि आपल्या विधानसभेत तर तुम्ही पाठवतच पाठवायलाच लागेल तुम्हाला या दोन्ही विजयाची जबाबदारी मी तुर्त तुमच्यावरती सोपवतो आणि आपली रजा देतो जय हिंद जय महाराष्ट्र